युवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गारगोटी स्थलांतरित शाखा कडगाव यांचा उद्घाटन समारंभ व डिजिटल कोर बँकिंग सुविधा शुभारंभ उत्साहात. गेली सात वर्ष ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली पतसंस्था शाखा कडगावचे आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाशराव आबिटकर व अनेक मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन व शुभारंभ सोहळा करण्यात आला. गेली सात वर्ष संस्थेने ग्रामीण भागातील गरीब व गरजू लोकांना शाखेच्या अनेक सेवा सुविधा अगदी वेळेत उपलब्ध करून दिल्याने ग्राहक समाधानी आहेत. त्याच शाखेचे नवीन जागेत स्थलांतरित करण्यात आले. यावेळी संस्थेने अनेक नवनवीन ग्राहकांना व सभासदांना सेवा सुविधा उपलब्ध करून देत कडगाव भागात आपली एक नवी ओळख निर्माण केली आहे. उद्घाटन शुभारंभ सोहळ्याप्रसंगी अनेक ग्रामीण भागातील गुणवंत व यशवंत युवक युवतींचा सत्कार करण्यात आला. यावेळी कडगाव ग्रामस्थ, कडगाव मुस्लिम बांधव यांच्या वतीने आरोग्यमंत्री प्रकाशराव आबिटकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी कोकण केसरी के जी नांदेकर, सी बँक संचालक अर्जुन आबिटकर, मदन देसाई, कल्याणराव निकम, जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर, शिवसेना तालुका प्रमुख संग्रामसिंह सावंत, शिवसेना तालुका प्रमुख संग्रामसिंह सावंत, गारगोटी उपसरपंच प्रशांत भुई, संदीप वरंडेकर, मानसिंग पाटील, माजी सरपंच पांडुरंग डेळेकर, अजितराव देसाई, स्थानिक संचालक शहाजी देसाई, राजेंद्र देसाई, बापू दबडे, दिगंबर पोतदार, बाजीराव देसाई, दीपक देसाई, A B Desai, K P Jadhav, Ramrao Desai, Ananda Dhokare, Sushant Tamnekar तसेच बँक मॅनेजर, कर्मचारी, सभासद व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra nine, Kadgaon.